वेळ मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांची. संपूर्ण देश हा साखर झोपेत असताना भारताच्या तिन्ही दलांनी पाकिस्तानची अखेर झोप उडवली. पहलगाम हल्ल्याचा बदला अखेर भारतानं घेतलाय. कालच्या हल्ल्यामध्ये भारतानं पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांच्या 9 तळांवर मध्यरात्री जोरदार आक्रमण केलं. Operation sindoor ही मोहीम फते केली. कोटली आणि मुझफ्फराबाद या 3 शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या तळांवर अचूक लक्ष साधलं. या मोहिमेमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब होती ती म्हणजे भारतीय सेनेनं बहावलपूरमधलं जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टरही उद्ध्वस्त केलं. या हल्ल्यामध्ये कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा सुद्धा झालाय. भारताच्या सैन्य दलानं आज एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेची धुरा आर्मीच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि वायुदलाच्या विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्याकडे देण्यात आली. पण या मोहिमेचं नाव ऑपरेशन सिंदूर कसं पडलं असाही प्रश्न तुम्हाला पडला असेलच. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या मोहिमेमागची एक भावनिक कहाणी सुद्धा समोर आली आहे. भारताच्या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्याची कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदींची होती. मागच्या काही अनेक दिवसांपासून झालेल्या बैठकांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर हे नाव निश्चित केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी पुरुषांना लक्ष्य करत भारतीय महिलांचं कुंकू हे पुसलं होतं आणि हाच भावनिक धागा पकडत पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताच्या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्यात आलं. पण या मोहिमेनंतर आता pakistan आपल्यावर हल्ला करणार का? बरं, जरी हल्ला केलाच तर तो कुठे कुठे होणार, पाकिस्तानच्या निशाण्यावरती भारताची कोणकोणती ठिकाणं असणार हेही पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मात्र भारताच्या या कारवाईनंतर pakistan चांगलाच घाबरलाय सुद्धा. भारतानं कारवाई थांबवली तर pakistan देखील पाऊल उचलणार नाही असं आता पाक म्हणू लागलाय. त्यामुळे वारंवार युद्धाची भाषा करणाऱ्या पाकिस्तानला आता ऑपरेशन सिंदूरमुळे चांगलीच धडकी भरली आहे एवढं मात्र नक्की. त्यामुळे आता pakistan या संदर्भात आता पुढची भूमिका काय घेणार आणि जर भूमिका घेतलीच तर भारत याला प्रत्युत्तर कसं करणार हेही आता येणाऱ्या काळातच समजणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.